तेरा डिसेंबर रोजी मोखाडा तालुका भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष संतोष चोथे यांनी समता फाउंडेशन मुंबई व तुळशी I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने मोखाड्यातील हुतात्मा स्मारक येथे मोफत डोळे तपासणी व मोतीबिंदू सक्रिय शिबिर व आयुष्मान भारत कार्ड तसेच विश्वकर्मा योजनेतून गरजू लाभार्थी अर्ज भरून घेण्यासाठी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये पाचशे ते सहाशे लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेतला. या शिबिराचे उद्घाटक जिल्हा परिषद सदस्य कुसुम झोले, विठ्ठल चोथे, नगरसेवक प्रतीक पाघारे, दिलीप घाटे, दिशांत पाटील, जयराम निसाळ, शुभम डिंगोरे, हर्षल बात्रे, भरत नडगे, हेमंत वझे, राजेंद्र पाटील, समता फाउंडेशन अंकुश कोकरे, गौरव गवळी आणि टीम, भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Prabandhbhumi महाराष्ट्र न्यूजसाठी संतोष आगाशे, जव्हार, पालघर.
माझा स्वप्नील मला बघा तुमचं काय असेल ते बघा.